नमस्कार. अभिनेता आदिनाथ कोठारे मराठीसह हिंदी चित्रपटसृष्टीत देखील सक्रिय आहे. आदिनाथ छकुला या चित्रपटामध्ये बाल कलाकार दिसला होता. त्यानंतर तो झपाटलेला टू या चित्रपटातून देखील आपल्या भेटीस आला. तसेच आदिनाथ एका मुलाखतीत खूप भावूक झाल्याचे आपल्याला दिसत आहे. तसेच आता एका यूट्यूब चॅनलने त्याचा एक व्हिडिओ शेअर केलेला आहे व ज्यामध्ये आदिनाथ कोठारे भावूक झाल्याचे दिसत आहे व आदिनाथने त्याची आजी जेनमाला कॉल केला आहे. एका मागोमाग निघून गेलात आणि तुला आठवतं तू सांगायचीस जेव्हा तुझे पप्पा गेले जायच्या काही दिवस आधी त्यांनी तुला सांगितलं होतं की जर आफ्टर लाईफ असतं तेव्हा मी तुला काहीतरी खूण देईन आणि त्यांनी तुला ती खूण दिली होती. तू मला पण सांगितलं होतंस की आदिनाथ असं असेल तर मी पण तुला काहीतरी खूण देईन. मला ती खूण मिळाली. एवढंच सांगायचं होतं की कारण तू ज्याच्याबरोबर चार दिवस आधी तू माझ्या स्वप्नात आलीस असं स्वप्न मला कधीच पडलं नव्हतं. त्या स्वप्नात मी तुझ्या मांडीवर डोकं ठेवून झोपलो होतो आणि तू म्हणालीस की चला आदिनाथ उठा, मी येते आता. आदिनाथ कोठारे यांच्या आजी आणि महेश कोठारे यांच्या आई जेनमा यांचे यावर्षी जुलैमध्ये निधन झाले व आदिनाथ कोठारे त्यांच्या आजीशी कॉलवर बोलताना भावूक झालेले आहेत.